हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. काय म्हणताय, काय नाही. हे बघा, आम्ही आमच्या जावेकडे आलेलं आहे. बघा, इथलं वातावरण किती भारी वाटतंय. हे पुण्यातलं झाड आहे इथे समोर, हे हॉटेल वगैरे आहे. तर म्हटलं थोडंसं यावं, रात्र झाली आज त्यांनी आम्हाला मुक्काम करायला थांबून घेतलं. तर मुक्काम करायला थांबले. मुक्काम म्हटलं तर रात्रीचे 10 वाजेस्तोवर थांबणार आहे, जास्ती काही वेळ थांबणार नाही. आणि बघा किती छान वाटतंय, लाइटिंग वगैरे लागलं आहे. तर अजून स्वयंपाक वगैरे करायचं आहे आम्हाला, पण आता म्हटलं जाऊ बाई आमचे गेल्या दुकानात. तर आता म्हटलं ते आल्यावर स्वयंपाक करायचा, तर बघू स्वयंपाकात काय म्हणतात ते. स्वयंपाकाची चालू आहे तयारी. ही आणली मटकी, इथे आणली एवढं मोठं फरसाण, तिकडे आहे बुंदी. आता एवढं मोठं फरसाण आणलंय, गॅस वाटेवर अजून स्वयंपाक काही ते लागलं नाही कामाला. आता बघू ते दुकान आहे त्यांचं किराणा, त्या दुकानात गेले, त्या दुकानावरून आलेले, आल्यावर बघू. हे बघा किचन, हे आहे आमचे मावस सासू, त्यांचं काहीतरी चाललंय लिहायचं, काय लिहितात त्यांचं त्यांना माहिती.
लिहून राहिले, लिहून राहिले.
ते काहीतरी ओम शांतीचं त्यांना जायचंय, त्याच्या ते ॲड्रेस वगैरे लिहिता.
हे काय? हम्म, हम्म. हे बघ, हे बघ, ओम शांती, ओम शांतीचं हे बघ.
हां बघा, हे ओम शांतीचं काय ॲड्रेसचं पास आहे.
हे पास जवळ घे, जवळ.
हां, त्यांना उद्या जायचंय मॉर्निंगला, ते जातील तिथे.
हम्म.
तर त्यांची तयारी करताय. तनुज पप्पा बघताय TV. बघा, तर हे आहे पोरांचं भांडणं चालू झाले. आता काय झालं हे बघा, पोरांचे भांडणं. काय झालं रे गौरी, काय घेतलं?
काय नाही, त्याचा रिमोट घेतला होता बस.
हा,
त्याचा काय नाही, रिमोट कंट्रोलच्या गाडीचा रिमोट घेतलं, अजून काय घेणार?
तू लहान आहे का?
मी लहान नाहीये, पण मला खेळायचंय ना.
बघा, हे गौरीबाई आमची इतकी लहान बनून जाते, लहान भावाचं घेतलं आणि त्याला रडूत सोडून दिलं. आणि हे आमचं हिमांशू,
ए तनिष, हे बघ vlog मध्ये ये बघ.
हे बघा हिमांशू आमचा पोराला लहान रडवत आहे, गाडीचं त्याचं काहीतरी घेतलंय. बघा काय माहिती काय करताय. हे बघा पोरं गाडी आहे, त्या गाडीपासून भांडणं चालू झाले दोघांचे.
हे घ्या.
ही ते तनिष्का, ही आमची तनिष्का आणि हा तनिष्का. ते गाडीला काहीतरी फॉल्ट झालतं, ती रिपेअर केली आहे बघा. तर आता भांडणं लागले ह्यांच्या दोघांचे. कुठे गाडी पळतीये मला सुद्धा कळलं. ती गाडी गुलाटी खातीये. आता तनिष्कचा गोल फिरतीये का? बर, हे बघा आमची तनिष्का कशी दादागिरी दाखवतीये.
खाली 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 खाली.
आमची गाडी पाय भांडणं चालू आहे. हे आमची तनिष्कानं कुठेही गेले की दादागिरी दाखवते, रिव्हर्स होतीये, मागे होतीये. बघ बघ कशी फिरते आहे ना तनिष्क. हा बघ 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 कशी चालतीये गाडी, आहे ना.
हा, आता तू चालवायची बघ इथे समोर बघा. आता बघा आमचं तनिष्क गाडी चालवणार आहे. नुसतं गाडीसाठी भांडणं चालू आहे. आता काय करायचं मला सुद्धा काय कळत नाही. एकाला पकडलं की एक रडतं, एकाला पकडलं की एक रडतं.
ए, हो, ए, मी करणार आहे.
का गाडीसाठी.
चलो इथं.
आता गौरीचा नंबर आला.
ए, मला खेळायचं.
तर चला तर मित्र बघा भांडणच बघा, हे पोरांची गमती बघा.
तुला मारू का नाही असं?
नो.
ए मित्रांनो जेवायला
महिला मंडळाचं जेवण चालू आहे.
हे बघा काय चाललंय, मिसळ
मिसळ पण कशा बरोबर आहे बघा.
ब्रेड बरोबर.
बेळ खावा.
पाव संपले म्हटलं, आणले होते आणि दुकान पण बंद झाले, म्हणून आम्ही मिसळ पाव खातोय.
डायनिंग टेबलवर दोघंच आहेत, पण सामान बघा ना किती ठेवलंय.
काय करायचं? राहू दे ना.
फरसान बघा किती आणलाय.
दादीला खाली बसवलं.
बघा सासूला खाली बसवलं दोन्ही सोनांनी.
ए, नको त्याला.
दोन्ही सोना बघा. आणि हे बघा काय करत नाही, नुसतं गॅस पशी उभी आहे.
अशी दाखवते जसं मी स्वयंपाक करते.
आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात.
बॉडी पर्सन
फरसान दे ना. ए कशाला आली इथं?
ऐकलं ना?
कामालाच आहे ना.
हा.
अरे तो चक आपला शेंगदाणा आहे.
चकनाच आहे.
शेंगदाणा कशाला? नीट जा वाढ तिथं जाऊन. माणूस ठेवलाय मित्रांनो आम्ही वाढायला.
हो का?
10 रुपये महिना.
10 रुपये महिना आहे, 10 रुपयातला तर.
चला यांचं जेवण होत आलंय.